नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र शिक्षक पात्रता म्हणजेच महाटेट बद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरू करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे 4 महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2025 शुद्धीपत्रक. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत दिनांक 23 नोव्हेंबर 2025 रोजी घेण्यात आलेल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच महाटेट 2025 पेपर 1 इयत्ता पहिली ते पाचवी, पेपर 2 सहावी ते आठवीचा अंतरिम निकाल परिषदेच्या वेबसाईट mahatet.in या संकेतस्थळावर दिनांक 16/1/2026 रोजी प्रसिद्ध करण्यात आला होता व सदर अंतिम निकालावर दिनांक 16/1/2026 ते 21/1/2026पर्यंत गुणपडताळणी व आक्षेप मागविले होते. त्यानुसार दिनांक 16/1/2026 रोजी प्रसिद्ध झालेल्या अंतिम निकालावरील प्राप्त हरकतीनुसार पेपर 1मधील परिसर अभ्यास विषयातील प्रश्न क्रमांक संच 1 147, प्रश्न संच बी 142 आणि संच सी 137, संच क्रमांक डी 132 याबाबत आक्षेप झाल्याने तज्ज्ञ किंवा समीक्षकांच्या अभिप्रायानुसार सदर प्रश्न रद्द करण्यात येत आहे व त्यानुसार अंतिम निकाल प्रसिद्ध करण्यात येईल, याची संबंधित सर्व उमेदवार परीक्षार्थींनी नोंद घ्यावी, असं महाराष्ट्र राज्य परीक्षेचे आयुक्त अनुराधा ओक यांनी म्हटलं आहे. तर ही होती शिक्षक पात्रता परीक्षेबद्दल आलेली एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओला हाईप करून व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.